पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ महाराज की जय. नमस्कार मंडळी, मी शर्मिला नगरकर माझ्या संस्कृती आणि विचार या चॅनलवर आज परत एकदा आपलं स्वागत करते. आषाढ महिना सुरू झालाय. वळवाच्या पावसाने हवेतला, वातावरणातला थोडा उष्मा पण कमी झालाय. आषाढ महिना आला की वेध लागतात ते आषाढ वारीचे, महाराष्ट्राच्या एका महा उपासनेचे, म्हणजेच वारी. आज या वारीबद्दल चर्चा करण्यासाठी आपल्याकडे डॉक्टर ओम श्री श्री दत्त उपासक सर आलेले आहेत. नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
सरांचं कार्य खूप मोठं आहे, थोडक्यात सांगते. सरांनी पुणे विद्यापीठात अनेक वर्ष संशोधन कार्य केलेले आहे. अनेक लेखही प्रकाशित केलेले आहेत. संतांवर सरांची 6 पुस्तके लिहिलेली आहेत. त्यातील संत चोखामेळ्याच्या अभंगावरील पुस्तकाचे प्रकाशन पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेले आहे. तसेच गुरुस्मरण पुरस्कार, जीवन गौरव पुरस्कार यासारखे पुरस्कारही सरांना मिळालेले आहेत. सुरुवात करूयात सर.
नमस्ते. सर्व माऊलींना रामकृष्ण हरी. मित्र हो, आत्ताच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आषाढ महिना लागला की आषाढस्य प्रथम दिवसे आपल्या सर्वांना वेध लागतात त्या वारीचे, आणि या वारीवरच एक सुखसंवाद करण्यासाठी आपण इथं एकत्र जमलेलो आहोत. तर मला असं वाटतं की आमचा हा सुखसंवाद आपणाला सुद्धा आवडेल आणि आपण पण त्याचा आनंद घ्याल.
वारी या शब्दाचा अर्थ काय हो सर? <laughs>
खरं हा प्रश्न खूप चांगला आहे, कारण आपण नुसतं वारी म्हटल्यानंतर वारीचा अर्थ काय, तर शब्दशः त्याचा जर अर्थ पाहायला गेलो म्हणजे डिक्शनरी मिनिंग, तर एखादी गोष्ट वारंवार करणं म्हणजे त्यातली जी वारंवारिता तिला आपण वारी म्हणतो. आता वारी ही फक्त पंढरपूरचीच आहे का, तर नाही. आपल्याकडे खंडोबाची वारी आहे, नंतर ज्योतिबाची वारी आहे, त्याला आपण खेटे म्हणतो, तर ज्योतिबाचे खेटे पण घातले जातात. नंतर जेजुरीच्या खंडोबाची पण वारी केली जाते आणि काळूबाईची पण वारी केली जाते. परंतु महाराष्ट्राचं आणि वारीचं असं घट्ट नातं आहे की आपण वारी म्हटलं की म्हणजे मग आषाढातली ज्ञानोबा तुकारामांची पंढरीला जाणारी वारी आणि पालखी असंच आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं. इतकं त्याचं आणि आपलं घट्ट नातं आहे. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग, असा संत नामदेवांचा अभंग आहे. आणि हा अभंग जो आहे हा अभंग म्हणजे पांडुरंगाचं प्रत्यक्ष विठ्ठलाचं मनोगत आहे. एकूण आपल्याकडे 4 वाऱ्या असतात, चैत्री, माघी, आषाढी आणि कार्तिकी.
जो वारकरी असतो, ज्यांनी वारकरी संप्रदायाची दीक्षा घेतलेली आहे, त्याच्यासाठी एक काही आचारसंहिता लावलेली आहे. तर ती आचारसंहिता म्हणजे काय कुठलं कर्मकांड वगैरे असं काही नाहीये, पण त्यांनी किमान वर्षातून 4 वेळा वारी कराव्यात. 4 वेळा नाही जमलं तर 2 वेळा कराव्या, म्हणजे आषाढी आणि कार्तिकी. जर 2 वेळा नाही जमलं तर निदान एक तरी करावी आणि ती आषाढीची करावी. आता आषाढीची करावी तर का, तर इतर ज्या महिन्यांच्या वाऱ्या आहेत तर त्या वाऱ्यांमध्ये संतांच्या पालख्या जात नाही, परंतु आषाढ महिन्यातली जी वारी असते ती मात्र समूहाने करायची असते आणि नुसती समूहाने नाही तर ती संतांच्या सोबत करायची असते. म्हणजे ह्या वारकऱ्यांचं नेटवर्क इतकं जबरदस्त आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातून एक दिंडी निघते आणि मग कोणीतरी ज्ञानेश्वरांच्या पालखीसोबत, कोणीतरी तुकारामांच्या पालखीसोबत, कोणी एकनाथांच्या, कोणी सोपान काकांच्या, कोणी मुक्ताबाईंच्या, आणि अशा पद्धतीने हा जो सगळा समाज आहे हा सगळा समाज त्या वारींशी जोडला गेलेला आहे. आता आज मितीत जर आपण वारीची संख्या बघितली सत्पुरुषांची तर ती जवळजवळ 200 आणि 250 आहे आणि त्याच्यामध्ये हे वारकरी संपूर्ण संत आहेत, सत्पुरुष पण आहेत. आणि आता नवीन असं झालेलं आहे की समर्थ रामदास स्वामींची पण दिंडी किंवा समर्थ रामदास स्वामींची पालखी ही सुद्धा पंढरपूरला येऊ लागलेली आहे. आद्य शंकराचार्यांची पालखी सुद्धा येते आणि गेली काही वर्ष अगस्ती मुनींची वारी ही नगरमधून येते. म्हणजे संत येतात, सत्पुरुष येतात आणि ऋषीमुनी आणि ज्यांना आपण आचार्य म्हणतो अशा सर्वांचं संमेलन, वार्षिक संमेलन ज्याला आपण म्हणूया, ते वार्षिक संमेलन ह्या आषाढीच्या निमित्ताने एकत्र होतं. आता ह्याचं वैशिष्ट्य असं की जर तुम्ही पाहिलं तर ह्या आषाढी वारीमध्ये पावसाळ्याचे दिवस असतात, पायी चालायचं असतं. जवळजवळ 15 ते 18 दिवस वारकरी जो असतो तो घराबाहेर असतो आणि ह्या पावसा पाण्याची तमा न बाळगता तो पंढरपूरच्या ओढीनं जात असतो आणि पांडुरंगाच्या दर्शनाची त्याला एक आस असती आणि घरदार तो सगळं विसरतो आणि त्याच्या डोक्यात फक्त एकच असतं की ह्या संतांच्या सोबत मला जायचंय आणि पांडुरंगाचं दर्शन घ्यायचंय. आता पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं त्याच्यामध्ये पण एक गंमत आहे की इतका मोठा समाज जर पंढरपूरला आषाढीला जमत असेल तर एवढ्या जणांचं पांडुरंगाचं प्रत्यक्ष दर्शन होणं हे अशक्य आहे. त्याच्यामुळं वारकरी जे आहेत ते वारकऱ्यांची धारणा अशी आहे की एकादशीच्या दिवशी पांडुरंग हे देवळात नसतात तर कळसावर असतात. म्हणजे कळसाचं दर्शन घेतलं की पांडुरंगाचं दर्शन घेतल्याचं समाधान त्यांना मिळतं. आणि जर जो खरा वारकरी असेल ना तर तो खरा वारकरी त्याला पांडुरंगाचं दर्शन फक्त वारीतच होतं, नुसतं पंढरपुरातच होतं असं नाही, कारण तो विठ्ठल त्याच्यासोबत हसतो, नाचतो, गातो, बागडतो, फुगडी खेळतो.
नाश्ता करतो, झोपतो, सगळं काही करतो. म्हणजे जेथे जात होते ते तू माझा सांगाती, चालविसे हाती धरून या, या उक्तीप्रमाणे वारकरी त्याला आपल्या सोबतच वारीमध्ये अनुभवतात. मग प्रत्यक्ष जर त्याचं दर्शन झालं तर चांगलंच आहे, आणि नाही झालं तर कळसाचं दर्शन झालं म्हणजे आपण कृतकृत्य झालो, अशी त्याच्या मागची त्यांची भावना असते. आता ह्या वारीला कर्मकांड काही नसतं. म्हणजे जर तुम्ही पांडुरंग दैवत बघितलं तर पांडुरंग हे दैवत असं आहे की ज्याला कुठलाही नवस सायास केला जात नाही. एकच असं क्षेत्र आहे की जिथं नवस सायास होत नाही आणि दुसरे कुठलेही धार्मिक विधी जिथे होत नाही, असं हे पंढरपूर क्षेत्र आणि असा हा विठ्ठल दैवत. आता याला कोंबडं बकरं लागत नाही, पण संत तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे कामक्रोध बकरा मारा, तुळजा रखुमाईच्या वरा, आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळांचे मेर. म्हणजे आपल्या अंतःकरणातले जे काही दुर्गुण आहेत, जी काही गीतेमध्ये जी सांगितलेली आसुरी संपत्ती आहे, त्या आसुरी संपत्तीचं विसर्जन करणं हे वारीचं मुख्य काम आहे. आणि त्या 18 दिवसामध्ये, आणि हे 18 दिवस म्हणजे जणू काही भगवद्गीतेचे 18 अध्याय आहेत, ज्ञानेश्वरीचे 18 अध्याय आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि एक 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 जे आपले दुर्गुण आहेत त्या दुर्गुणाचं विसर्जन करून मग शुद्ध अंतःकरणाने तो पांडुरंगाचं दर्शन घेतो. आणि नाहीतरी साधनेच्या मार्गात अशी एक धारणा आहे की जेव्हा तुमचं अंतःकरण शुद्ध होतं, चित्तशुद्धी होती, तेव्हाच तुम्हाला पांडुरंगाचं दर्शन घेतं. अर्थात असं आहे की ही वारी म्हणजे हे तुमच्या चित्तशुद्धीचाच एक मार्ग आहे, चित्तशुद्धी करण्याचंच हे एक साधन आहे, किंबहुना तो चित्तशुद्धीचा अभ्यास आहे. आणि त्याच्यामुळं घरदार विसरून कशाचीही तमा न बाळगता वारकरी शेताची कामं असतात बघा. हा, वस्तुतः पाहिलं तर हा कृषीवालांसाठी म्हणजे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा महिना आहे, कारण शेतात पेरण्या चालू असतात, सगळं असतं, पण तरी सुद्धा त्याची तमा न बाळगता तो वारीला येतो. संत सावतामाळींच्या बाबतीत एक अशी धारणा आहे की संत सावतामाळी हे पंढरपूरच्या जवळ अरण येथे राहत होते, तर ते कधीही आषाढी वारीला गेले नाहीत, कारण त्या काळातच त्यांची सगळी शेतीची कामं सुरू असायची आणि त्यामुळं ते कधीही वारीला गेले नाही. त्याच्यामुळं ह्या सगळ्या वारीमध्ये फक्त दोन संतांच्याच वाऱ्या नसतात, एक म्हणजे नामदेवांची वारी नसते आणि दुसरी म्हणजे संत सावतामाळ्यांची वारी नसते. त्याचं कारण असं आहे की संत सावतामाळी जेव्हा सदेह होते तेव्हा सुद्धा ते आषाढीला पंढरपूरला आले नाही, म्हणून त्यांची वारी येत नाही. त्यांची वारी कार्तिकीला येते. आणि नामदेवांची वारी येत नाही कारण नामदेवांचं जर म्हणजे निवासस्थान आहे तर ते निवासस्थान ते पंढरपूरचेच रहिवासी असल्यामुळं ते तिथली ती जागा सोडत नाही. मग त्यांचं काम काय आहे तर दशमीला जेव्हा सर्व संतांच्या पालख्या पंढरपुरामध्ये प्रवेश करतात तेव्हा त्या सगळ्या संतांचं स्वागत करण्यासाठी नामदेव महाराज हे त्यांना सामोरे जातात.
आणि म्हणून नामदेव महाराज पंढरपुरात थांबलेले असतात. मग नामदेवांची पालखी कधी निघते, नामदेवांची दिंडी कधी निघते? तर नामदेवांची पालखी कार्तिक महिन्यामध्ये निघते आणि ती आळंदीला येते. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कार्तिक वद्य त्रयोदशी या दिवशी संत ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी घेतली. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रीयांचा तो अतिशय हृदय असा सोहळा आहे. आणि ज्ञानेश्वर महाराजांचे जे सगळं चरित्र आहे ते संपूर्ण चरित्र आपल्याला नामदेवांच्या मुळे कळलेलं आहे. म्हणून ज्ञानदेवांचं आदी, समाधी आणि तीर्थावळी हे जी प्रकरणं आहेत ह्या प्रकरणामुळे आपल्याला ज्ञानेश्वरांचं चरित्र ज्ञात झालेलं आहे. आणि ही सगळी तीन प्रकरणं नामदेवांनी आपल्या गाथेमध्ये लिहिलेली आहे. आणि निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, चांगा वटेश्वर ह्या संतांच्या समाधीच्या वेळेस नामदेव महाराज प्रत्यक्ष हजर होते आणि त्यांनी त्या सर्व संतांच्या समाधीवर अभंग लिहिलेले आहेत. आणि म्हणून कार्तिकी वारीच्या वेळेस संत नामदेवांची पालखी ही आळंदीला येते. तर असा ह्या पालखी मागचा किंवा ह्या वारी मागचा हा थोडासा पूर्वपीठिकेचा भाग आहे.
सर, वारीचा इतिहास सांगू शकाल आम्हाला? किंवा वारीमध्ये पादुका कधीपासून आल्या, म्हणजे पादुकांना कधीपासून सुरुवात झाली वारीमध्ये याची, तर तो प्रवास काय आहे?
अच्छा, हा खूप चांगला प्रश्न आहे आणि मला असं वाटतं की हे सांगणं खूप गरजेचं आहे की वारीचा प्रारंभ केव्हा झाला. तसं पाहायला गेलं तर ज्याला आपण इतिहास म्हणू तर ज्ञानेश्वरांचे वडील जे विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई त्यांच्या घराण्यामध्ये सुद्धा वारी होती आणि ते वारी करत होते.
हो, म्हणजे त्यांचे आजोबा पण वारी करायचे असा उल्लेख आहे.
असा एक आजोबा पण वारी करत होते.
हा.
म्हणजे आपण जर पाहिलं तर साधारण इतिहासाच्या दृष्टीनं ज्ञानेश्वरांना आता 700 वर्ष होऊन गेली आणि ह्या वर्षी आपण गोकुळाष्टमीला ज्ञानेश्वर महाराजांचा 750वा जन्मदिन साजरा करतोय. आणि खूप छान योगायोग आहे की भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस पण गोकुळाष्टमी, आणि ज्या श्रीकृष्णांनी भगवद्गीता सांगितली त्या भगवद्गीतेवर ज्यांनी अप्रतिम असं मराठीतून भाष्य लिहिलं त्या ज्ञानेश्वरांचा जन्मदिन सुद्धा गोकुळाष्टमी. त्यामुळे ह्या 750वा हा जन्मदिन आपण हे सर्व वारकरी आनंदाने साजरा करत आहोत. तर आता ज्ञानेश्वरांना 750 वर्ष झाली, त्याच्या आधी ती होती. म्हणजे जर समजा आपण पाहायला गेलो तर हा वारीचा इतिहास आपल्याला 1000 वर्षामागं घेता येतो. परंतु जर प्रत्यक्ष ज्ञानदेवांचं प्रमाण पाहिलं तर त्याच्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे का जिये मार्गीचा कापडी महेशू अजुनी, कापडी म्हणजे यात्रेकरू, यात्रेकरी. तर स्वतः प्रत्यक्ष शंकर सुद्धा ही वारी करतात. आता ती वारी करतात म्हणजे कुठली वारी करतात, पंढरपूरची वारी करतात का? तर पंढरपूर हे क्षेत्र जे आहे की ते युगे 28 विटेवरी उभा असं नामदेवांनी आरतीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. आणि त्याचा इतिहास खूप मोठा रंजक आहे. मुळात पांडुरंग जो आला, तो पांडुरंग आला तो पुंडलिकाच्या भक्तीला भिवून आलेला आहे किंवा भक्तीला भाळून आलेला आहे. आणि विठ्ठल हे गोपाळकृष्णाचंच रूप आहे. आणि तो नुसता एकटा आलेला नाही, तर तो आपल्या सोबत त्यांनी सर्व परिवार आणलेला आहे. म्हणजे त्याच्याबरोबर रुक्मिणी आहे, सत्यभामा आहे, त्याच्या पट्टराण्या आहेत आणि ह्यांची मंदिरं ही आपल्याला पांडुरंगाच्या मंदिरामध्ये तिथे पाहायला मिळतात. बलराम दादा आलेला आहे, बलराम दादा तिथे आहे. तर असा तो सगळा परिवार पुंडलिकाच्या भावार्था गोकुळीहून आला येता आणि सवे परिवार आणला. नुसता एकटा आला नाही, तर आपला परिवार सगळा आणला. आणि हा जो विठ्ठल आहे त्या विठ्ठलाचं जर समजा तुम्ही बघितलं तर त्याला आसन नाही, सिंहासन नाही, काही नाही, तो विटेवर उभा आहे. वीट म्हणजे बघा, वीट ही त्या काळामध्ये साधं सामान्य लोकांच्या घरातलं ते एक साधन होतं. तर पांडुरंग आला म्हटल्यानंतर पुंडलिकाची गडबड झाली, पण त्याला वीट आपल्या आई वडिलांच्या सेवेमधून उठायचं नव्हतं, सेवेमध्ये भंग होऊ द्यायचा नव्हता, म्हणून त्यांनी जवळ असलेली वीट भिरकावली आणि त्या विटेवर तो उभा राहिला. म्हणजे हा देव इतका साधा आहे, त्याला सिंहासन नको, त्याला वीट सुद्धा चालते. दुसरं असं की त्याच्या हातात कुठलं शस्त्र नाही, त्यांनी हात कमरेवर ठेवलेले आहेत. आणि दुसरं तो तुमच्या आमच्यासारखा सामान्य द्विभुज आहे, चतुर्भुज, अष्टभुज, दशभुज असं काहीही नाही. म्हणजे संतांनी काय केलं की जो काही देव होता, म्हणजे जो पुराणामधले, उपनिषदामध्ये, वेदामध्ये जो काही देव होता त्या देवाला त्यांनी माणसामध्ये आणलं. ह्याच्या उलट कसं झालं, रामकृष्ण हे पाहिलं तर हे ऐतिहासिक व्यक्तिरेखा आहेत. आणि पुढं लोकांनी त्याला काय केलं, रामकृष्ण ह्या ऐतिहासिक व्यक्तिरेखांना देवतेचं रूप दिलं, परंतु इथं मात्र नेमकं जी देवता होती त्या देवतेला मानवाचं रूप दिलं. म्हणून मग काय झालं की तो जनी जाय पाणी असी मागे धावे ऋषिकेशी, बरोबर. मग तो गोरा कुंभाराचं काम करू लागला, सावता मळ्याचं काम करू लागला, नरहरी सोनाराचं काम करू लागला, सेना न्हावीचं काम करू लागला. म्हणजे इतका त्यांनी आपल्या, जसं काही तो आपल्या कुटुंबातला एखादा घटक आहे, आपल्या परिवारातला एखादा सदस्य आहे, म्हणजे त्यांनी त्याचं देवपण जे आहे ते देवपण नष्ट केलं का? नाही, परंतु त्या देवपणाला त्यांनी आपल्यामध्ये उतरवलं.
अगदी खरंय.
जसं आपण म्हणूयात की त्याला आत्मसात करणं, तर तसं ते त्यांनी माणसामध्ये त्यांना आत्मसात केलं. आणि मग तो काय करू लागला, त्याला कुठलेही तुम्ही बघा त्याचं जे पोशाख आहे तो अतिशय साधा आहे आणि त्याला कुठला लागतो, बुक्का लागतो, म्हणजे कस्तुरी कुंकुम हे त्याला काही लागत नाही. बुक्का म्हणजे हे साधं केव्हाही तुम्हाला अवेलेबल होणारं साधन आहे आणि त्याला दुसरं काही लागत नाही, त्याला फक्त लागतो तो भक्तिभाव, भक्तांचा भक्तिभाव. इतकं त्यांनी त्याला सोपा करून टाकलेला आहे. आणि मग असा ह्या पांडुरंगाची वारी मग तिथे वर्षानुवर्ष चालू राहिली. पंढरपुरामध्ये गवळी लोकांचा एक मठ आहे, तर त्या मठामध्ये नंद आणि यशोदा यांच्या मूर्ती आहेत आणि त्या नंद आणि यशोदांचे सुद्धा कमरेवर हात आहेत. म्हणजे इतका तो त्यांनी त्यांना सामान्य केलेला आहे, म्हणजे सामान्यीकरण करून त्याचं उदात्तीकरण केलेलं आहे. म्हणजे हे थोडंसं विरोधाभास वाटेल, परंतु
अगदी खरंय, पण खूप छान तुम्ही हा पॉइंट समोर आणलाय.
हा, तर अशा ह्या दोन्ही विरोधाभासाच्या गोष्टी ह्या विठ्ठलामध्ये आणि या पांडुरंगामध्ये आपल्याला सापडतात. आणि मग मी तुम्हाला म्हणालो तसं की जे मार्गेचा कापडी महेश अजूनी, म्हणजे आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, असे सुदर्शनावरी म्हणून अविनाश पंढरी, असं जे नामदेव महाराज म्हणतात त्याचा अर्थ हा आहे की पांडुरंगाचं जे ध्यान होतं, किंवा आपल्याकडे अशी समजूत आहे की प्रत्यक्ष भगवान शंकर हे रामनामाचा जप करतात. म्हणून जेव्हा पार्वती त्यांना विचारते की तुम्ही कोणाचं ध्यान करता, कारण आपण महादेव आहात, आपण महादेव असताना आपण कोणाचं ध्यान करता, तेव्हा त्यांनी सांगितलं की मी रामाचं ध्यान करतो. म्हणजे रामाचं ध्यान म्हणजे कोण, तर कृष्णच, आणि कृष्ण म्हणजे कोण, तर कृष्णाचं बालरूप म्हणजेच विठ्ठल. तर त्याप्रमाणे विठ्ठल नामाचं आवर्तन, रामनामाचं आवर्तन म्हणजेच ही वारी आहे. म्हणजे हे भौगोलिकदृष्ट्या ते कैलासावरून पंढरपूरला आले असं धरू नका, परंतु रामनामाची आवृत्ती करत होती म्हणजे ती एक प्रकारे वारीच आहे. वारंवारिता म्हणजे ती वारी आहे. आणि म्हणूनच जे मार्गीचा कापडी महेश अजूनी, अशा पद्धतीने साधारण 1000 वर्षाची परंपरा ह्या वारीला आहे. आता जे वारीचं स्वरूप आहे त्या काळात ते होतं का, तर नव्हतं. म्हणजे लोक कसं असायची, ज्ञानेश्वर तुकारामांच्या नंतर वारी करायची, पण ते वैयक्तिक स्वरूप होतं. म्हणजे आता ह्या गावचा मी आहे तर माझा मी एकटा जाणार, मग मी एकटा जाण्याच्या ऐवजी माझा कोणी शेजारी पाजारी असेल तर चल रे तू माझ्यासोबत, चल रे तू माझ्यासोबत, अशा पद्धतीने ते जायचे. परंतु ह्याला जर आपण म्हणूयात ना शिस्तबद्ध रूप जर कोणी दिलं तर ते संत तुकाराम महाराजांचे जे धाकटे चिरंजीव, ज्यांना तपोनिधी नारायण महाराज असं म्हणतात, तर त्यांनी दिलं असं मानतात.
हो. नारायण महाराज. हो.
आता जेव्हा संत तुकारामांचं सदेह वैकुंठ गमन झालं तेव्हा ते जिजाऊ मातासाहेबांच्या गर्भात होते, म्हणजे ते पोटात होते, तर त्यांनी आपल्या वडिलांना पाहिलेलं नाही. परंतु तुकारामांच्या घरात वारी होती. तुकारामांचे जे मूळ पुरुष ज्यांना विश्वंभर बुवा असं म्हणतात, त्या विश्वंभर बुवापासून ती वारी सुरू होती. आणि विश्वंभर बुवा थकले नंतर वारी करून, मग पांडुरंगांनी त्यांना सांगितलं की तू आता माझ्याकडे येण्याची काही गरज नाही, तर तुझ्या आमराईमध्ये मी तुला सापडेल. आणि म्हणून त्या आमराईमध्ये जर त्यांनी बघितलं तर तिथे विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती त्यांना सापडल्या आणि मग त्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची स्थापना त्यांनी देहूमध्ये केली. तर अशी जी वारी ती त्यांच्यामध्ये होतीच. आणि मग नारायण महाराजांनी त्यांना एक काहीतरी व्यवस्था लावण्याचं म्हणून त्यांनी काय केलं, तर तुकाराम महाराजांच्या म्हणजे आपल्या वडिलांच्या ज्या पादुका होत्या त्या पादुका त्यांनी आपल्या गळ्यामध्ये धारण केल्या. आता पादुका धारण केल्या का, तर त्या काळात प्रतिमेचा म्हणजे ज्याला आपण म्हणतो फोटोचा शोध लागलेला नव्हता. तर बरं मूर्ती घेऊन जाणं हे पण प्रॅक्टिकली शक्य नव्हतं.
मग काय करायचं, तर मग पादुका घेऊन जायच्या. म्हणून मग ते काय करायचे की त्या गळ्यामध्ये त्या पादुका धारण करायच्या आपल्या वडिलांचे आणि आळंदीला यायचे. आणि आळंदीला आल्यानंतर मग ते काय करायचे की ज्ञानेश्वरांच्या पादुका ज्या आहेत त्या ज्ञानेश्वरांच्या पादुका पण गळ्यामध्ये धारण करायचे आणि असं मग ते पंढरपूरला जायचे. आणि मग अशा पद्धतीने ज्ञानोबा तुकाराम हा गजर तेव्हापासून सुरू झाला. आणि मग ही जी परंपरा होती ही साधारण 1685 मध्ये सुरू झालेली परंपरा ही 1832 पर्यंत सुरू होती. नंतर मग झालं असं की त्यांच्या त्यांच्यामध्ये काही वादविवाद झाले आणि आपल्याला माहिती आहे की जर चार लोक एकत्र आली तर तो संघर्ष हा होतोच. मग त्याप्रमाणे तो जो थोडासा बखेडा सुरू झाला आणि प्रॅक्टिकली सुद्धा जर आपण पाहिलं तर त्या काळामध्ये मग नंतर हळूहळू समाज वाढत गेला ना. आता समाज वाढत गेल्यानंतर मग जर समजा 1-2 लाखाची जो समाज आहे तो जर समाज एकाच मार्गाने चालू लागला तर मुक्कामाच्या ठिकाणी पण अडचण येईल, रस्त्यावरून जाताना पण अडचण येईल. मग त्यांनी काय केलं की हैबत बाबा म्हणून जे होते ते हैबत बाबा हे ग्वाल्हेरच्या शिंदे सरकारांच्याकडे मोठे सरदार होते आणि एका काही कारणामुळं ते ज्ञानेश्वरांचे भक्त बनले. तर त्याच्या कथेमध्ये आपण नको जाऊयात. तुम्हाला वारीचा इतिहास नावाची जी छोटी पुस्तिका वगैरे आहेत त्याच्यामध्ये ह्या सगळ्या दंतकथा आख्यायिका दिलेल्या आहेत. तर ह्या जरी दंतकथा आख्यायिका असले तरी परंपरा त्यांना मानते, म्हणून त्या परंपरा मानते म्हणून त्यांना विशेष महत्व आहे. तर काही कारणामुळं ते ज्ञानेश्वरांचे परमभक्त बनले आणि त्यांनी असं सांगितलं की आता मी सगळं सोडून देणार आणि माऊलींचा भक्त बनणार. म्हणून मग त्यांनी काय केलं की माऊलींची जो पालखी सोहळा आहे हा माऊलींचा पालखी सोहळा स्वतंत्र प्रमाणाने सुरू केला कधी 1832 मध्ये. आणि ते राजघराण्यातले होते, त्याच्यामुळं त्यांनी काय केलं की राजघराण्यातलं जे सगळं वैभव होतं ते सगळं वैभव त्यांनी माऊलींना दिलं. म्हणजे जरीपटका, अश्व, त्याच्यानंतर अब्दागिरी, पताका, त्याच्यानंतर छत्र, हे जे सगळं काही जामानिमा होता, नगारखाना, ह्या सगळ्या जामानिमा तो त्यांनी त्याच्यामध्ये आणला, कारण ते राजघराण्यातले होते. आणि मग ते बघितल्यानंतर मग तुकाराम महाराजांची पण जी पालखी होती ती पण त्या धर्तीवर अशा पद्धतीने सगळे निघायला लागली. आणि मग त्यांच्या दोघांचे मार्ग भिन्न झाले. त्याच्यामुळे प्रॅक्टिकली एक झालं की ज्ञानेश्वरांचा मार्ग वेगळा, तुकारामांचा मार्ग वेगळा. आता जर समजा तुम्ही पाहिलं तर ज्ञानेश्वरांच्या पालखी सोहळ्यामध्ये सुमारे 250 दिंड्या असतात. तुम्ही कल्पना करा, इकडच्या 250 आणि तिकडच्या समजा 200-250 अशा 500 दिंड्या एकाच मार्गावरून प्रॅक्टिकली चालल्या असत्या का? आणि मग किती अडचण झाली असती. कारण आता जर त्यांचे दोन भिन्न मार्ग आहेत आणि त्या दोन भिन्न मार्गाच्या विसाव्याच्या वेळीस जर सगळी तारांबळ उडते, वाहतुकीची तारांबळ उडते, सगळा पोलीस यंत्रणेवर जर ताण येतो तर मग तो किती आला असता. आणि म्हणून मग ते राजीखुशीनं, ह्याच्यामध्ये काही तंटा बखेडा नाही झालेला, परंतु हे आपलं स्वखुशीने हे दोन्ही मार्ग भिन्न झाले. आता त्याच्यामध्ये सुद्धा नारायण महाराजांची एक प्रथा होती की ज्ञानेश्वर आणि तुकाराम ह्या दोघांच्या पादुका ज्या आहेत त्या आपल्या गळ्यामध्ये धारण करायचे. आता तुकारामांचा पालखी सोहळा हा वेगळा मार्गस्थ झाला, परंतु तुकारामांनी मात्र एक केलं की आज जर सुद्धा तुम्ही जर तुकारामांच्या पादुका बघितल्या तर त्यावरती चांदीच्या पादुका आहेत आणि त्याच्या खाली एक थोडासा असा स्तर आहे, पत्रा जो आहे चांदीचा, त्याच्यामागे आणखीन दोन पादुका आहेत आणि त्या ताम्र पादुका आहेत. म्हणजे तेव्हा त्यांची अशी समजूत आहे की नारायण महाराजांनी जो हा सोहळा सुरू केला तर वरती तर तुकाराम महाराज आहेत, पण खाली ज्ञानेश्वर महाराजांच्या ताम्र पादुका आणि वरती तुकाराम महाराजांच्या पादुका. म्हणजे जर तुकाराम महाराजांच्या पादुकांचं आपण दर्शन घेतलं तर ज्ञानेश्वर आणि तुकाराम ह्या दोघांचं दर्शन घेतल्याचं पुण्य आपल्याला लाभतं, कारण एक पाया आहे आणि एक कळस आहे.
बरोबर.
ज्ञानेश्वरांच्या पालखीमध्ये एकच पादुकांची जोड आहे, परंतु तुकारामांच्या पादुकामध्ये दोन पालखींची जोड आहे. आणि मग अशा पद्धतीने हा जो सोहळा आहे, आता आज जे त्याला स्वरूप प्राप्त झालेलं आहे, आजचं स्वरूप हे पूर्णपणे वेगळं आहे. तर आजच्या कालाला सुसंगत असं ते आहे. आता त्याच्यामध्ये कालानुरूप बदल होत चाललेले आहे आणि ते योग्यच आहे. वारकरी संप्रदायाचं एक वैशिष्ट्य आहे की ह्या वारीचं पण एक वैशिष्ट्य आहे की वारकरी संप्रदाय हा परंपरेला आणि संप्रदायाला धरून पण राहिलेला आहे, परंतु तो नुसताच परंपरेला आणि संप्रदायाला धरून न राहता तो लवचिक पण राहिलेला आहे. म्हणून आज जो एवढा लाखोच्या संख्येने जो समाज येतो त्याचं मूळ कारण तेच आहे की वारकरी संप्रदाय हा एकीकडे कठोर पण आहे आणि दुसरीकडे लवचिक पण आहे. तो जर लवचिक नसता तर आज त्याला जे व्यापक आणि विस्तृत स्वरूप प्राप्त झालेलं आहे ते प्राप्त झालं नसतं असं मला वाटतं. तर हा वारकरी संप्रदायाची जी लवचिकता आहे आणि मुळात ती सर्व संतांनी जी संप्रदायाला जी लवचिकता दिलेली आहे ना, ती सर्व संप्रदायाला लवचिकता ही संतांनीच दिलेली आहे. कारण इथे कुठलंही सोवळं वोवळं नाही, स्पृश्य अस्पृश्य नाही. आणि त्याच्यासाठी त्यांनी दोन गोष्टी केल्या बरं का, की आणि त्या दोन गोष्टी त्यांनी नुसत्या आचारसंहितेत आणल्या नाही, तर त्या त्यांनी कृतीमध्ये उतरवल्या. पहिली म्हणजे इथे कोणी उच्च नीच काही नाही. म्हणजे एक तुकारामांचा अभंगच आहे की उच्च नीच नेणे भगवंत तिष्ठे भावभक्ती देखोनिया. त्याच्यामध्ये जवळजवळ त्यांनी 30-32 संतांच्या अशा सगळी उदाहरणं दिलेली आहेत की ज्या संतांची कामं पांडुरंगाने केलेली आहेत. तर त्याच्यामुळं पंढरीच्या कोणा नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. त्याच्यामुळे तिथे तुम्ही जरी कुठे गेलात ना तरी ते तुमच्या पाया पडणार. मोठा धाकट्याच्या पडतो, धाकटा थोरल्याच्या पडतो. तर आता हे पाया पडण्यामुळे काय झालं की दोन मनुष्यामधलं जे अंतर होतं ते कमी झालं.
कमी झालं, अगदी खरं.
म्हणजे हा एक प्रॅक्टिकल भाग झाला. दुसरं असं की तिथं स्पृश्य अस्पृश्य, श्रेष्ठ कनिष्ठ, जातपात तर नाहीच.
जातपात संपते ना, संपतेच.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद अमक्रम अमंगळ. मुद्दाम जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाणं माझा. इतकी सोपी व्याख्या त्याची माऊलींनी केलेली आहे. आणि काया वाचा जीवे सर्वस्व उदार, बाप रखमा देवीवर विठ्ठलाचा वारी कर, इतकी साधी आणि सोपी व्याख्या ही ज्ञानेश्वरांनी केलेली आहे. म्हणजे ज्या व्याख्या करण्यासाठी शास्त्रकारांना अख्ख्या ग्रंथरचना करावी लागली, भक्तिशास्त्र कसं, भक्तिसूत्र लिहावी लागली शांडिल्यांना आणि नारदांना, परंतु ज्ञानोबांनी जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाणे माझा. आणि वारकऱ्यांची व्याख्या काया वाचा म्हणे जीवे सर्वस्व उदार.
सर्वस्व उदार, सर्वस्व जो पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो की आता माझी चिंता तुझं नारायणा, रुक्मिण रमणा पांडुरंगा, म्हणजे आपलं स्वतःचं काही असं उरतच नाही. आणि नामदेवांनी म्हटल्याप्रमाणे तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देवपूजा विठ्ठल, म्हणजे आपली सगळी नाती जी आहे ती सगळी नाती पांडुरंगाशी जोडायची. आणि नामदेवांनी त्याच्यामध्ये एक खूप छान गंमत केलेली आहे. नामदेवांनी त्याच्यामध्ये सांगितलं बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल, म्हणजे आतापर्यंत कुठलंही गोत्र हे विठ्ठल नावाचं गोत्र नव्हतं, ते नामदेवांनी आणलं. तर अशा पद्धतीने विठ्ठल गोत्राचा उल्लेख किंवा विठ्ठल गोत्राचा प्रारंभ हा या सगळ्या संतांनी केला आणि म्हणून तिथं कोणी पाया पडे जन एकमेका. आता हा झाला एक भाग. दुसरा भाग असा झाला की पांडुरंगाचा जो म्हणजे पालख्या ज्या येतात त्या दशमीला येतात, एकादशीला एकादशीच होतं आणि त्याची सांगता कधी होते तर गुरुपौर्णिमेला होते. आणि गुरुपौर्णिमेला गोपाळपुऱ्यामध्ये काल्याचं कीर्तन होतं आणि काल्याच्या कीर्तनानंतर ही ह्या पालखी सोहळ्याची तिथे सांगता होते आणि पालखी मग परत वारीला लागते. लोकांना पालखीचा सोहळा म्हणजे जाता पंढरपूरला जातानाच माहिती, पण परतवारीचं फारसं लोकांना माहिती नाही. परतवारीचं महत्व आहे. आपण पहा, एखादा मनुष्य जर तीर्थयात्रेला जात असला तर आपण त्याच्या पाया पडत नाही, तीर्थयात्रेवरून आल्यानंतर त्याच्या पाया पडतो. इथं नेमकं उलट होतं की जे तीर्थयात्रा चालले तेव्हा आपण दर्शन घेतो आणि जेव्हा परतवारीवरून पालखी येते तेव्हा त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी हे सगळे अगदी जिथे शांतता पसरलेली असते. परंतु परतवारीवर सुद्धा पुस्तकं निघालेली आहेत आणि परतवारीचं महत्व लोकांना कळलेलं आहे. गुरुपौर्णिमेला गोपाळकाला झाल्यानंतर पालखी परत होते आणि परत आल्यानंतर त्या गोपाळकाल्याच्या कीर्तनात काय होतं, तर गोपाळकाल्याच्या कीर्तनात एकमेक एकमेकांना काल्याचा घास भरवतात. म्हणजे ही श्रीकृष्णांनी जी पद्धत सुरू केलेली आहे की श्रीकृष्ण जसा गोपाळकाला करायचे, सवंगणांना घेऊन रानात जायचे गाई वळायला आणि मग सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्र करायचे आणि त्या शिदोऱ्या एकत्र करून मग एकमेक एकमेकांना भरवायचे. म्हणजे प्रत्येकाच्या डब्यात वेगळं जरी खाणं असलं तरी मग समजा एखाद्याला माझ्या डब्यात पुरणपोळी असली तर मग त्याला अहंकार होईल, एखाद्याला चटणी भाकरी असली तर त्याला मग कमतरता वाटेल. तर ते सगळं घालवण्यासाठी किंवा हा जो सगळा वाद मिटवण्यासाठी त्यांनी त्याचा गोपाळकाला केला आणि त्या गोपाळकाल्याचं सेवन सगळ्यांनी एकत्र करायचं. तर ती पद्धत वारकऱ्यांनी स्वीकारली. म्हणून वारकऱ्यांनी हा जी समता, बंधुता ही जी मूल्य आहेत ही खूप आधीपासून रुजवली आणि ती रुजवली नाही म्हणजे ती प्रॅक्टिकल केली. थिअरटिकल तर केलीच केली, पण ती प्रॅक्टिकल केली. आणि त्याचं प्रॅक्टिकल रूप म्हणजे कुठलं, त्या एकमेकांच्या पाया पडणं आणि गोपाळकाला करणं. आणि अशा पद्धतीने मग त्यांनी तो सगळा त्याच्यामधला भेद मिटवला आणि त्याच्यामुळे हे जे व्यापक स्वरूप आलं. आज जे तुम्ही पाहता की हे व्यापक स्वरूप येण्यामागं त्या संतांचा खूप मोठा धोरण आहे, त्या संतांची खूप मोठी दृष्टी आहे. आणि ज्याला आपण म्हणतो ना द्रष्टा पुरुष, तसे सगळे संत हे द्रष्टे होते. आणि पुढचा काळ जो आहे, पुढचा काळ हा तुम्हाला भेदभाव करून चालणारच नाही. भेदभाव केला तर तुमचे तुकडे पडतील. म्हणजे आज सुद्धा जे आपण राष्ट्रीय ऐक्य हे म्हणतो, हे राष्ट्रीय ऐक्याचा प्रारंभ हा या संतांनी केलेला आहे. आपल्या महाराष्ट्रावर इतकी आक्रमण झाली, इतकी आक्रमण झाली. आपण बघितलं की 1685 मध्ये तपोनिधी नारायण महाराजांनी वारी सुरू केली आणि 1680 मध्ये महाराजांचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालेलं आहे. तुम्ही पहा की त्यांनी जे वारी सुरू केली त्या वारीच्या काळामध्ये परकीयांची आक्रमण खूप होत होती. त्या परकीयाच्या आक्रमणामध्ये सुद्धा ही वारी सुरू राहिलेली. आणि आपल्याकडे 2019 साली कोरोनाचं संकट आलं, त्या कोरोनाच्या संकटामध्ये सुद्धा ही वारी त्याच्यासारखं व्यापक स्वरूप नसेल, परंतु त्या वारीमध्ये खंड पडलेला नाही. तर त्याप्रमाणे आतापर्यंत ही वारी अव्याहतपणे सुरू आहे आणि ह्या सगळ्याचं श्रेय जे जातं ते वारकरी संतांना जातं, त्यांच्या शिकवणीला जातं आणि त्यांच्या चरित्राला जातं आणि त्यांच्या अभंग संपदेकडे जातं.